Navi Mumbai मध्ये सततधार पा पडणाऱ्या पावसामुळे आपण या ठिकाणी पाहू शकता घनसोली येथील अंडरपास पूर्ण जलमय झालेला आहे. पूर्ण गुडघ्या इतकं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि हा अंडरपास वाहतुकीसाठी बंद देखील करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता लांबच लांब रांगा या वाहनाच्या लागलेल्या आहेत. या वाहनांच्या वाट ही ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमातून काढण्यात येत आहे. ठिकठिकाणी ट्रॅफिक पोलीस देखील सज्ज झालेले आहेत. आपण पाहू शकता गुडघ्या इतकं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि या ठिकाणी प्रवास देखील बंद करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी चारी बाजूनी तुम्ही बघू शकता अंडरपासच्या वरती वरच्या इथून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. पालिका म्हणा, ट्रॅफिक हवालदार म्हणा, ट्रॅफिक ही मोकळी केली जात आहे. आत्ताच या ठिकाणी एक चार चाकी गाडी देखील अटकली होती. टोईंग व्हॅनच्या माध्यमातून ती गाडी काढण्यात येत आहे. ट्रॅफिक हवालदार यांच्या माध्यमातून या ठिकाणी जो कचरा आहे, गाळ आहे, तो निचरा काढण्यात येत आहे. आपण पाहू शकता त्या गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये ते उतरले असून तो गाळ या ठिकाणी काढण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.